नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. या महिला आता अपात्र असणार आहेत. सातवा हप्ता या महिलांना मिळणार नाही, बाकीच्या महिलांना सातवा हप्ता मिळणार. पाच निकष आहेत. कोणते पाच निकष आहेत? त्याच महिला त्या पाच निकषामध्ये पात्र होणार आहेत. तर बघूया संपूर्ण व्हिडिओ पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल, अजूनही चॅनल आपलं लाईक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी विसरला असेल तर नक्की एकदा सबस्क्राईब सुद्धा करून द्या, कारण नकळत सबस्क्राईब करत नाहीत, नकळत लाईक करत नाहीत, एकदा लाईक करून द्या. ठीक आहे, चला तर बघूया कोणकोणत्या महिला आता तिथं अपात्र या यादीत येणार आहेत, ज्यांना सहावा हप्ता मिळाला आहे परंतु आता सातवा हप्ता मिळाला नाही किंवा आजपर्यंत पाच हप्ते मिळाले सात हजार पाचशे, पुढचे पैसे त्या महिलांच्या खात्यात येणार नाही. कोणकोणत्या महिला आहेत ते सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल, चला बघूया लाडकी बहीण योजनेमध्ये या महिला आता अपात्र हा शब्द प्रयोग केलेला आहे. आता अपात्र हा शब्द प्रयोग करण्यामागे नेमके कारण काय आहेत, कोणकोणत्या महिला असणार आहेत ते पण या व्हिडिओमध्ये आपण घेऊया. ठीक आहे, चला एक सेकंद. हा पहिलं नंबर एकचं नंबर एक जर पाहिलं असेल तर तुम्हाला काही गोष्टी, तुम्ही जे हमीपत्र भरलं होतं ते हमीपत्र भरताना तुम्ही व्यवस्थित वाचलंय, टिकमार पण केली आणि तेच इथं दाखवलंय. पहिला नंबर एकचं जर पाहिलं असेल निकष, हे तुमचं नंबर एकचं निकष आहे. काय निकष आहे या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्ही, एक आधार कार्ड, तुमचं आधार कार्ड आणि बँकेतील नावात तफावत असल्यास अर्ज तुमचा अपात्र केला जाणार आहे. हे आजची महत्त्वाची अपडेट आहे, सर्वात महत्त्वाची अपडेट लाडक्या बहिणीसाठी आहे. तर बघा त्यासोबत दुसरी दुसरी जे बघा लाडक्या बहिणीचं निकषाचं बंधन आता मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणीला आहे. तिसरं जर पाहिलं असेल तर सरकारी नोकरी असलेल्या महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. आता अनेक महिला सरकारी आहेत किंवा त्या महिलांचे पती सरकारी नोकरीमध्ये आहे तरीही त्या महिलांनी फॉर्म भरलेला आहे. मग अशा कोणकोणत्या महिला आहेत ते पण पाहणं गरजेचं आहे. या महिला इथं अपात्र होणारे. लाडक्या बहिणींना निकषाचं बंधन ते ऑलरेडी होतं, पण निवडणुकीचा कालावधी होता तीन महिने चार महिने, योजना जाहीर केली, मग असं जर केलं असतं तर त्याचा परिणाम थेट निवडणुकीवर झाला असता. त्यामुळे शक्यतो त्या सरसकट सगळ्या लाडक्या बहिणीला पैसे जमा झाले. आता सर्वात महत्त्वाचा हा मुद्दा अगोदर सुद्धा गाजला होता, तो म्हणजे चार चाकी. चार चाकी वाहन ज्या महिलांकडे, महिलांच्या नवऱ्यांकडे किंवा कुटुंब, त्या कुटुंबातली कुठल्याही व्यक्तीकडे चार चाकी वाहन असणाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ आता मिळणार नाही. जरी अगोदर मिळाला आहे, मिळाला अनेक लाखो महिला आहेत ज्यांच्या पतीच्या असेल, कुटुंबातल्या व्यक्तीच्या नावावर चारचाकी. असे सुद्धा व्यक्ती आहेत की त्यांनी दुसऱ्या कुठल्या तरी मित्राला, नातेवाईकाला, पाहुण्यांना काय करून दिले, चारचाकी वाहन घेऊन दिले त्यांच्या नावावर. आता ते तर ऑलरेडी नावावर कोणा झाले, दुसऱ्याच्या, चालवतोय तिसराच. ठीक आहे, अशा वेळेस या महिलांना सुद्धा आता लाभ मिळणार नाही, त्याचं सुद्धा काटेकोरपणे पालन केलं जाणार आहे. मग तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म अपात्र केल्यानंतर काही संधी दिली जातील की फॉर्ममध्ये परत दुरुस्ती करायला, काय जे असेल ते आपण पाहणार आहोत. हे तुमचे निकष झाले. सातवा हप्ता या उशिरा होणार आहे. हा, सातव्या हप्त्याला यावेळेस नक्की उशीर होणार आहे, नक्की नक्की. या अनेक गोष्टी आहेत. आजचा जो मंत्रिमंडळाचा पहिल्यांदा बघा, मंत्रिमंडळ जाहीर झाल्यानंतर पहिल्यांदा सर्वात सर्व मंत्रिमंडळाची जी बैठक झाली ना, ही पहिल्यांदाच बैठक झाली आणि त्या पहिल्याच बैठकीमध्ये यांनी लाडक्या बहीण असेल इतर मुद्दे घेतले, पण हा जो मुद्दा आहे हा घेतलाय, त्यामुळे सातवा हप्ता थोडं तुम्हाला आता संक्रांतला बहुतेक भेटेल. हो, सातवा हप्ता यायला उशीर होणार आहे का? मात्र नक्की बघा, आता संक्रांतला म्हटलं होतं त्यांनी, आणि त्यांना जर हे पूर्ण निकष काढायचे असतील तर त्यांना वेळ लागेल, वेळ लागेल आणि तुमच्या हप्त्याला सुद्धा नक्की त्या ठिकाणी वेळ लागेल, मग सांगता येत. ठीक आहे. हा, आता चार नंबरचा मुद्दा, अडीच लाख रुपयाहून कमी उत्पन्न असलेल्याच महिला आता पात्र असणार आहे, ज्यांचं उत्पन्न हे साधारणतः अडीच लाखापेक्षा कमी आहे त्या पात्र आहे, त्यांना काय प्रॉब्लेम, त्यांना तुम्हाला आतापर्यंत जसे पैसे आले तसे येत राहतील, परंतु तुमचं उत्पन्न आता वाढलंय, कोणी I T R भरला असेल, ठीक आहे, इन्कम टॅक्स भरत असेल, तुमचा मिस्टर भरत असेल, कुटुंबातली व्यक्ती, तर त्यांचं उत्पन्न त्या ठिकाणी वाढलेलं आहे अडीच लाखापेक्षा एक्स्ट्रा, तर आता या महिला इथून अपात्र होतील. हा, सांगतोय मी तुम्हाला, सगळ्यांना घेतोय. सातवा हप्ता यायला उशीर होणार आहे का? तर हो, होणार आहे. पुढचं आता हा निकष पाहणं खूप गरजेचं आहे. काय निकष आहे बाबांनो? तर बघा, लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थ्याची छाननी होणार आहे आणि हा निकष आहे. हा निकष कोणता आहे तुम्हाला दाखवतो बघा. हा निकष अत्यंत महत्त्वाचा आहे. पहिला नंबर एकचा, तुमचं हमीपत्र त्याचं महत्त्वाचं कारणीभूत घटक आहे. तुम्ही हमीपत्र भरलंय ना, एक नंबरचं जर पाहिलं असेल तुम्ही, इथं दिसतंय का, मी घोषित करते की, अशी खून केलेली आहे. कोणी घोषित करताय? तुम्ही लाभार्थी फॉर्म भरलाय, तुम्ही घोषित करताय. चला, हाय हाय सगळ्यांना हाय, ओके. माझ्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयापेक्षा अधिक नाही. किती रुपये? अडीच लाख रुपयापेक्षा अधिक नाही असं म्हणतात. ही एक नंबरची. आता हे एक नंबरची जी अट आहे त्या अटीमध्ये अनेक महिला आहेत ज्या इथं अपात्र होऊ शकतात. बघा, अडीच लाखाहून कमी उत्पन्न असलेल्या ज्या महिला आहेत त्याच महिलांना या आपल्या योजनेचा लाभ मिळणार आहे. बाकीच्या महिला इथून अपात्र घोषित केल्या जाणार आहेत, त्यांना सातवा हप्ता मिळणार आहे. त्याच्यात सुद्धा अनेक मुद्दे आहेत. तुम्ही जर आपला या अगोदरचा व्हिडिओ आपण अपलोड केला आहे ना, दोन व्हिडिओ अपलोड केले आपण आज लाडक्या बहिणीचे, ती दोन्ही पहा खूप महत्त्वाचे आहेत. कारण तुम्हाला नमो शेतकरी म्हणजे आपल्या शिंदे सरकारने सुरू केलेली आणि मोदी सरकारची योजना, असे वर्षाला सहा हजार रुपये आणि शिंदे सरकार सहा हजार असे वर्षाला बारा हजार तुम्हाला मिळणार आहे. त्यामध्ये तुम्हाला फक्त फक्त प्रति महिना तीनशे रुपये जमा होतील ज्या ज्या महिलांना लाभ. आता इथं खूप महिला आहेत ज्या महिला आता इथून कट होणार आहेत, अपात्र होणार आहेत, पैसे त्यांना प्रमाण. आता निराधार योजना आहे, निराधार योजनेला काही महिलांना बाराशे मिळतात, काहीला अकराशे, काहीला हजार. तो फक्त तुम्हाला जेवढा डिफरंट फरक आहे पंधराशेचा तेवढाच तुमच्या खात्यात जमा करणार आहे. जेव्हा एकवीसशे रुपये होईल तेव्हा तो एकवीसशेचा डिफरन्स फरक तेवढाच तुमच्या खात्यात जमा करणार आहे. सरसकट तेवढे पैसे जमा होणार नाही. आणि ज्या महिला खरंच गरज आहे, गरीब कुटुंबातल्या आहेत, सर्वसामान्य घरच्या आहेत, शेतकरी वर्गातल्या आहेत, मोलमजुरीशिवाय त्यांना पर्याय नाही, अशा महिलांना तुम्हाला काळजी करायची अजिबात आवश्यकता नाही. जसे तुम्हाला आतापर्यंत पैसे जमा झाले तसे यापुढेही तुमचे पैसे कंटिन्यू येत राहतील. हे फक्त ज्यांच्या आता हे तुम्हाला निकष सांगेल, अडीच लाखपेक्षा जास्त उत्पन्न आहे, इन्कम टॅक्स भरताय, त्यांच्या घरातलं कोणीतरी नोकरीला आहे, नवरा आहे, कोणीतरी आहे त्यांच्या घरातलं, त्यांचं आधार कार्ड आणि बँकेचे जे निकष, हे जे निकष आहेत या निकषामुळे महिला त्यांनी दिलं इथं अपात्र, परंतु इथं तुम्हाला चान्स दिला जाणार. बघा कुठं गेलं ते, हा आधार कार्ड आणि बँकेतील नावामध्ये तफावत असल्यास अर्ज अपात्र केला जाईल. अर्ज अपात्र केला जाणार आहे, तुम्हाला अपात्र केलं जाणार नाही. मग तुम्हाला एक संधी दिली जाणार आहे, तुमचं आधार कार्ड आहे. आता काही काय झालेलं आहे, काही काही मुलांनीही तिथं आधार कार्ड टाकून फॉर्म भरले, त्यांचे पात्र सुद्धा झाले, पैसे सुद्धा आले. असे अनेक उदाहरणं तुम्ही पाहिले असेल, न्यूजच्या माध्यमातून सुद्धा पाहिले असेल. त्यामुळे हा आहे, तुम्हाला एक संधी दिली जाईल या ठिकाणी. आधार कार्डमध्ये वेगळं नाव आहे आणि बँकचं तुम्ही जे काय आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे तुमचं, ते जे दिले त्याच्यामध्ये थोडी नावं तफावत आहे, तिथं तुम्हाला दुरुस्ती करायला एक संधी दिली जाऊ शकते. अर्ज तुमचा अपात्र होईल आणि संधी दिल्यानंतर परत तुम्ही जी काय त्यांनी सांगितले डॉक्युमेंट ते तेवढे तिथं अपलोड करायचे आणि मग तुम्हाला परत तुमचा फॉर्म पात्र होईल. परंतु बाकीच्या ठिकाणी जे काही निकष आहेत पाच, हा एक निकष सोडतात तर तिथं तुम्हाला अपात्रच केलं जाणार आहे. चला पुन्हा तुमची कास्ट सांगा एकदा, कमेंट करा आम्हाला. काय म्हणताय, चला युवावाल्यांचं बघा, युवावाल्यांचं सुद्धा एक तुमचं तर तुम्ही तिथं काम करताय दादा, मग इथं तुम्हाला लाभ मिळणार नाही बहुतेक. हा भाग्यश्री आहे सर, मला आधीचे पूर्ण हप्ते आले आहेत पण डिसेंबरचा अजून आला नाही, कोल्हापूर जिल्हा. भाग्यश्री येईल. बघा हे निकष आहे, एकदा हे निकष व्यवस्थित बघून घ्या. या निकषामध्ये तुम्ही जर बसत नसाल तर समजायचं तुम्हाला पैसे येतील आणि बसत असाल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत बरं का.
सर सर्व जिल्ह्यामध्ये हे चेक होणार आहे का ठराविक? नाही नाही, सर्व. आता काय केलं यांनी, त्यांना पाच वर्ष पैसे द्यायचे ना. अगोदर काय झालं होतं, निवडणुकीचा कालावधी होता, एक तीन चार महिन्यामध्ये, पाच महिन्यामध्ये, सहा महिने निवडणूक होती, म्हणून सरसकट महिलांना दिले. आणि तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पाहिली असेल आणि त्याचं जर हमीपत्र पाहिलं असेल तर हे काही नवीन नाही आहे. हमीपत्रामध्ये त्यांनी हमीपत्र भरताना हे निकष लावले होते, त्यांनी व्यवस्थित चेक न करण्याचे कारण निवडणुका आणि सरसकट सगळ्यांना पात्र केलं, पैसे दिले. पण आता काटेकोरपणे चेक करणार आहेत, कारण पाच वर्ष या लाडक्या महिला पैसे त्यांना द्यायचे आहेत. चला कैलास आहे दादा, आता तर नवीन रेशन कार्ड वेगळे काढले तर आता लाभ कसा मिळेल? बघा, नवीन रेशन कार्ड वेगळं काढा, काढून घ्या, सध्याच्याला काढून घ्या, ठीक आहे, एक काढून घ्या. ज्यावेळेस त्यांना एडीचं तुम्हाला ऑप्शन दिलं जाईल, एडीचं ऑप्शन दिलं जाणार आहे, त्यावेळेस मग तुम्हाला संधी दिली जाईल तिथं अपलोड करण्यासाठी. सर्व जिल्ह्यामध्ये हे चेक होणार आहे का? ठराविक जिल्ह्यामध्ये सगळीकडे होणार आहे. चला पुन्हा होऊन जाईल ना, पुन्हा तेवढ्यामध्ये एक होप ठेवा आणि तिसऱ्या टेटची सुद्धा तयारी करा, एक होऊन जाईल याच्यामध्ये, नक्की होईल तुमचं, परंतु तिसऱ्या टेटची सुद्धा तयारी ठेवा. चला, नोकरी कोणती पाहिजे? कुठलीही सरकारी नोकरी, कुठलीही खाजगी नोकरी. चला, सरकारी प्रायव्हेट दोन्ही पण सांगतो तुम्हाला मी, तो हमीपत्र आहे, ते हमीपत्र कशा प्रकारे ते पण दाखवतो तुम्हाला. एक मिनिट, एक सेकंद वाट बघा. हा, सरकारी नोकरी असलेल्या महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही, कळतंय निकष. त्याच्यानंतर बघा, चार चाकी वाहन असणाऱ्यांनी लाडक्या बहिणी योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलाकडे चार चाकी वाहन आहे त्यांना सुद्धा त्याचा लाभ मिळणार नाही. त्याच्यानंतर अडीच लाखाहून जास्त उत्पन्न आहे तर नाही, कमी उत्पन्न असेल तर. आता येऊया हमीपत्र, जे पाच नियम आहेत ते पाच नियम सुद्धा सांगतो तुम्हाला. बघा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनीच माहिती दिली आज, त्यामुळे सगळीकडे हे चालू आहे. आता काही महिलांनी इथं बघा तुमचे डॉक्युमेंट घेऊन सादर केले ना, खालील सर्व कागदपत्र सादर करायचे किंवा अपलोड करायचे, तुम्ही ते अपलोड केले होते. तर तिथं जर पाहिलं असेल बघा, नंबर चार नंबरचा मुद्दा आहे अर्जदाराचं हमीपत्र, हे दिसतंय का? हे हमीपत्र अनेक महिलांनी भरलं होतं. आता उत्पन्न प्रमाणपत्रामध्ये ज्या महिलांकडे पिवळं रेशन कार्ड आहे, कुठलं पिवळं रेशन कार्ड आहे किंवा केशरी रेशन कार्ड, कारण या बिचाऱ्या महिला आहेत यांचं ऑलरेडी एक लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे, पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड, त्यांना काय नवीन तिथं उत्पन्नाचं लावायची आवश्यकता नव्हती. त्यानंतर बघा तुमचं आधार कार्ड आहे. आता हे आधार कार्ड आणि इकडे तुमचं बँकेचं जे पासबुक आहे किंवा बँकेची तुम्ही डिटेल माहिती दिली याच्यामध्ये थोडीशी बदल होती, म्हणून तुमचा जो फॉर्म आहे तो अपात्र केला जाणार आहे, परंतु तुम्हाला संधी दिली जाणार आहे तिथं परत फॉर्म भरण्यासाठी, एडिट करण्याची संधी ती दिली जाणार आहे सगळ्यांना. आता हमीपत्रावर येऊ आपण, महत्त्वाचं हमीपत्र नंबर एक, अर्जदाराचं हमीपत्र. काय काय गोष्टी आहेत या अर्जदाराच्या हमीपत्रामध्ये दाखवतो, एक सेकंद हा, कुठे गेले ते नवीन एक एक हा बघा, हे एक नंबरचं माझ्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयापेक्षा अधिक नाही. आणि हा जो दिसतोय चौकोन टाईपमध्ये आयात, त्याला आपण टिक मार्क केली होती अशा प्रकारे, कारण माझ्या घरामध्ये कोणीही अडीच लाख रुपयापेक्षा जास्त उत्पन्न गटातील नाहीये याच्या संदर्भामध्ये. त्याच्यानंतर बघा, त्याच्या खालचं जर पाहिलं असेल तर माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने मला पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आधार उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट देण्यात यावी असं होतं. म्हणजे ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे यांना उत्पन्न द्यायची सुद्धा आवश्यकता नव्हती. अपात्र झाल्या पैसे नाही परत घेणार तुमचे, परंतु इथून पुढे तुम्हाला पैसे येणार नाही. नाही नाही पैसे गिसे परत घेणार नाही तुमचे कोणाचेच, ठीक आहे. हा, त्याच्यानंतर खालचं बघा, मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. खालचं, मी बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार, कंत्राटी कर्मचारी असून माझं उत्पन्न हे अडीच लाख पेक्षा कमी आहे. म्हणजे तुम्ही खाजगी काम करत असाल, कॉन्ट्रॅक्टवर काम करत असाल, पण तुमचं उत्पन्न हे अडीच लाख रुपयापेक्षा कमी असेल तर तुम्हाला या योजनेचे पैसे मिळतील. परंतु तुमचं उत्पन्न जर अडीच लाख रुपयापेक्षा जास्त असेल तर तुम्ही अपात्र तिथं केल्या जाणार आहात. त्याच्यानंतर खालचं बघा, मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या दरमहा पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. ज्या महिला असतील त्या महिलांसाठी आहे. तुम्ही राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार, त्यांचा जो पंधराशे रुपयापेक्षा जास्त किंवा पंधराशे रुपये आर्थिक योजना असेल त्याचा लाभ घेतला नसेल आणि ज्यांनी घेतला असेल त्या अपात्र होणार आहेत. ते स्वतः सांगितले. आधी तटकरेचा तो आपला व्हिडिओ आपण अपलोड केलाय, तो एकदा बघून घ्या. त्याच्यानंतर खालची इथं इथं येऊन जा, इथं काय बघा, माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर चार चाकी वाहन आहे, ट्रॅक्टर वगळून नोंदणी करून तर नाही. अशा सुद्धा ज्या महिला आहेत या महिलांना काय होणार आहे, अपात्र होणार आहे, ज्यांच्याकडे चार चाकी वाहन आहे. त्याच्यानंतर खालचं बघा, माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतला नाही. म्हणजे तुम्हाला ही लाडकी जी बहीण आहे या लाडक्या बहिणीसाठी एका कुटुंबामध्ये दोनच व्यक्ती चालणार आहेत. एक म्हणजे ज्या व्यक्तीचं लग्न झालं ती, किंवा अविवाहित लग्न आहे, किंवा दोन्ही लग्न झालेलं आहे, ठीक आहे. अशा दोन व्यक्तीला त्या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार आहे. मग इथं झालेलं काय आहे, एका घरामध्ये एकाच रेशन कार्डवर चार चार महिला आहेत, त्या चारही महिलांनी या लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलेला आहे. मग त्यांनी अगोदरच मी सांगितलं होतं, तुम्ही तुमचं वैयक्तिक वेगळं सेपरेट काय काढायचं, रेशन कार्ड काढून घ्या म्हटलं होतं. आता इथं थोडी तुमची परेशानी होऊ शकते लाडक्या बहिणीवाल्यांनो. बघा, त्यासोबत आजचीच माहिती आहे, साम टीव्हीची माहिती आजची. लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणीला खात्यात जानेवारी पंधराशे रुपये कधी येणार आहे समोर आली माहिती. तो तुम्हाला जानेवारीचा जो हप्ता आहे पंधराशे रुपयाचा तो, आणि काही महिलांना अजून डिसेंबरचे जे पंधराशे रुपये आहे डिसेंबर महिन्याचे ते अजून काही महिलांना नाही मिळाले, तर या दोन्ही महिलांना डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता तुम्हाला मिळणारा सुरुवात एक तारखे ते तेरा तारखेच्या दरम्यान होणार होती, परंतु आता मध्यंतरी सरकारने ही रिचेकिंग सुरू केलेली आहे, त्याच्यामुळे थोडासा तुम्हाला सातवा हप्ता येण्यासाठी उशीर होऊ शकतो, शक्यता मोठ्या प्रमाणात आहे, कारण तुम्हाला सुद्धा आता त्याची जाणीव झालेली असेल. सर जानेवारीचा हप्ता कधी येणार आहे? बघा, एक जानेवारीपासून ते तेरा जानेवारी तुमच्या खात्यात येणार होता, काही महिलांना आज आले असतील, परंतु यांचा परत निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत झाला आणि मला पंधराशे रुपये आले आहेत. ओके नीता चव्हाण ताई, welcome welcome. इथून पुढचे जे पैसे आहेत त्याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात काटेकोरपणे नियम लावले जातील. आणि thank you म्हणताय, welcome. चला हाय सगळ्यांना, कीर्ती हाय म्हणताय. हा सगळ्या येणार आहे, सगळ्या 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 महिला. आणि गॅसच्या संदर्भात सुद्धा नवीन तुम्हाला एस एम एस आला असेल, आज अनेक महिलांना एस एम एस आला, चेक करा. इन्कम टॅक्स भरला भरत आहे, इन्कम कमी आहे तरी बघा इन्कम टॅक्स भरा, परंतु तुमचं उत्पन्न जर अडीच लाख रुपयापेक्षा कमी दाखवलं असेल तिथं तर तुम्हाला पैसे येतील. ती योजना सुद्धा कंटिन्यू चालू राहील, काहीच प्रॉब्लेम नाहीये. फक्त तुम्हाला इथं एकच प्रॉब्लेम अशा गोष्टीचा असणार, कोणती, की तुम्ही योजनेचा लाभ घेताय आणि तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे तर तुम्हाला इथून पुढे पैसे जे ते अजिबात येणार नाही. तर तुम्ही सुद्धा चेक करायचे की पैसे आपल्या खात्यात जमा झालेले आहेत का आणि आपलं उत्पन्न त्यापेक्षा जास्त असेल. इथून पुढे तुम्हाला जे काही पैसे मिळाले असतील ती चांगली गोष्ट आहे, पण इथून पुढे आता तुम्हाला जे पैसे आहेत जानेवारीचे असतील, डिसेंबरचा असेल, पैसे येणार. तुम्हाला आतापर्यंत साधारणतः एक सात हजार पाचशे रुपये जमा झाले असतील सरसकट सगळ्यांना, कारण तुम्ही पाहिलं असेल जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरपर्यंत एकंदरीत पाच हप्त्याचे पैसे जमा केले, कारण निवडणुकाचा कालावधी होता. त्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये सरकारने हे जे काही पैसे जमा केले होते ते त्यासाठीच. मग निवडणूक झाली, आता तुम्हाला दोन महिने तीन महिने पैसे नाही द्यायचे, तर तुम्हाला सरसकट आता पाच वर्ष पैसे द्यायचे आहेत. त्याच्यामुळे सगळे नियम आहेत, हे नियम केले जाणार ऑलरेडी आहेत, काटेकोर पालन करून मग तुम्हाला प्रति महिना एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत. त्याच्यामध्ये हे अगोदर महिला आहेत, त्या महिला पात्र अपात्र केल्या जातील आणि मग तुम्हाला एकवीसशे रुपये दिले जातील. आता सध्या तुम्हाला एप्रिलपर्यंत म्हणजे मार्च जो महिना, या मार्च महिन्यापर्यंत तुम्हाला पंधराशे रुपये महिन्यानेच पैसे मिळणार आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला एप्रिल जो महिना आहे, नवीन अर्थसंकल्प, नवीन जो अर्थसंकल्प असणार आहे एप्रिल महिन्यापासून तो अर्थसंकल्प अर्थमंत्री सादर करतील विधानभवनामध्ये, विधानसभेमध्ये.
आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला एकवीसशे रुपये प्रति महिन्यानुसार पैसे मिळतील. परंतु त्या अगोदर तुमची अपात्र यादी जी असणार आहे ती जाहीर होणार आहे. कोण कोण महिला अपात्र, किती महिला, किती लाख महिला अपात्र, या सगळ्या गोष्टी होतील. आणि मग तिथून पुढं तुमच्या खात्यामध्ये जे काही पैसे आहेत ते पैसे जमा होतील. आणि सगळ्यांनी आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सगळ्यांनी जॉईन करायचा, जेवढ्या महिला आहेत जेवढ्या ताई सगळ्यांनी. आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा, कारण हे पाच निकषामध्ये तुम्ही जर बसलात आणि अपात्र झाला तर पैसे तुम्हाला मिळणार नाही. अपात्र झाल्यावर पुन्हा ती एडिट करायची संधी कशी येणार आहे ते पण मी सांगणार आहे, कसा तुम्हाला फॉर्म एडिट करायचा आहे ते सगळं तुम्हाला या चॅनलवर मी सांगणार आहे. जरी अपात्र झाला असेल तर तुमचा फॉर्म तिथं एडिट कसा करायचा आहे, डॉक्युमेंट कुठले लावायचे ते सगळं डिटेल मी सांगणार तुम्हाला. त्यामुळे आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्यासोबत चॅनल नवीन असेल सबस्क्राईब नसेल केलं तर एकदा सबस्क्राईब करून द्या. आणि सगळ्या तुमच्या ज्या काही ओळखीच्या आहेत, पाहुणे आहेत, रिलेटिव्ह आहेत, गावातले आहेत, तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप आहे, सगळ्या ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, चला थांबतोय. सगळ्यांना गुड नाईट. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा, नक्की कमेंट करा, मी सगळ्या प्रश्नाचे तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर नक्की देतोय आणि काळजी करू नका. चला पटपट सगळ्या माहिती. चला नव सर मी सरकारी नोकरी नाही, मिस्टर रिटायर आहेत, पेन्शन तीन हजार मिळते तर काय? बघा, पेन्शन तुम्हाला तीन हजार मिळते याचा अर्थ तुम्हाला पंधराशे रुपयापेक्षा जास्त पैसे मिळत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता कळून तुमचा फॉर्म पात्र आहे की अपात्र होईल. ठीक आहे, हां, काळजी करू नका, पैसे सरकार तुमच्याकडून रिटर्न घेणार नाही. हा, चला गुड नाईट, ओके welcome. पैसे सरकार तुमच्या अगोदर तुम्ही घेतले असतील तर अजिबात पैसे रिटर्न घेणार नाही, काळजी करू नका. ठीक आहे, चला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. काय तुमचा प्रश्न बघू द्या. बी काय सर, मला आधीचे पूर्ण हप्ते आले आहेत पण डिसेंबरचा अजून आला नाहीये, कधी येणार आहे? बघा, डिसेंबर आणि जानेवारी दोन्ही एकत्र येतील. ज्यांना नाही मिळाला डिसेंबरचा त्यांना एक संक्रांत तेरा तारखेच्या अगोदर सगळ्या महिलांना येतील, पण त्या अगोदर या महिला ज्या ज्या अपात्र ठरतील त्यांना पैसे नाही येणार. हा, सातवा हप्ता चालू झाला होता मध्यंतरी, आता हे तुमचं संपूर्ण ज्या महिला आहेत या महिलांचे आता अर्ज ते अर्ज चेक केले जातील आणि मग तिथून पुढे तुम्हाला जो काय सातवा हप्ता आहे त्याच्या संदर्भात नवीन अपडेट असेल. कोणकोणत्या महिला अपात्र केल्या त्याची सुद्धा लिस्ट असणार आहे. जिल्ह्यावाईज, तालुकानिहाय आणि विभागनिहाय संपूर्ण लिस्ट वेगवेगळी सगळ्यांची असणार आहे. ठीक आहे, चला थांबतोय. ठीक आहे ठीक आहे आपला टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा सगळ्यांनी, व्हॉट्सअपचा सुद्धा जॉईन करून घ्या. आणि स्वतः आदित्य तटकरे सुद्धा लाईव्ह होत्या, त्यांनी सुद्धा सगळी माहिती दिली आहे की लाडक्या बहीण योजनेतून कोणाला आम्ही वगळणार आहोत, ते सुद्धा दोन व्हिडिओ मी अपलोड केले, एकदा बघून घ्या सगळ्यांनी. आणि घरकुला संदर्भात सुद्धा सरकार तुम्हाला वीस लाख घरे तुमचे मंजूर करणार आहे, ते पण बघून घ्या एकदा. ठीक आहे, चला थांबतो. लाईक करून द्या सगळ्यांनी, लाईक करा पटापट, लाईक करून द्या सगळ्यांनी.